नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज माझ्याकडे गोव्याहून माझ्या भावाची सून आली आहे, अवनी देवधर. तर ती आज आपल्याला एक गोव्याचा पदार्थ करून दाखवणार आहे.
आपण बघणार आहोत अंबाड्याची उडदामेथी. हा पदार्थ गोव्यात आणि कोकणात विशेष करून केला जातो. चला तर मग या पदार्थाचं साहित्य बघूया. 7-8 अंबाडे, गूळ, 1 चमचा तांदूळ, अर्धा चमचा मेथी, 1 वाटी खोबरं, 1 चमचा उडीद डाळ आणि 2-3 मिरच्या. आता या आंबाड्याची आपण सालं काढून घेऊया. अशा प्रकारे ही सगळी सालं काढून झालेली आहेत.
चला आता आपण स्वयंपाकघरात जाऊन पुढची कृती करूया.
आता आपण कढईत थोडंसं तेल घालून ही उडीद डाळ भाजून घेऊया. आता त्यातच मेथी पण भाजून घेऊया. आता त्यात तांदूळ भाजून घेऊया. आता या सुक्या मिरच्या पण भाजून घेऊया. त्याची मी देठं काढून घेतली आहेत. आता हे भाजून झालेलं आहे. आपण एका प्लेटमध्ये हे गार करण्यासाठी ठेवूया.
त्याचकडे.
त्याच कढईत मी फोडणी करून घेते आहे. थोडंसं तेल, तेल तापलं आहे, आपण मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की हिंग, हळद आणि थोडंसं तिखट आणि ते हे आपण आंबाडे सालं काढून घेतली आहेत ते पण त्याच्यात घालूया. थोडेसे परतून घेऊया.
त्यातच पाणी घालूया.
किती घालायचं गं पाणी? अंबाडीचं
नाही, तसं काही नाही. साधारण अंबाडी बुडेल एवढं आणि शिजेल एवढं पाणी घालून घेऊया. आता मीठ घालूया, गूळ घालूया. अंबाडे थोडेसे आंबट असल्यामुळे जास्त गूळ लागेल.
म्हणजे एवढ्या ह्याला एक वाटी पुरेल ना साधारण.
हो. आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि हे आंबाडे शिजेपर्यंत हे भाजलेलं साहित्य आपण वाटून घेऊया. यातच मी 1 वाटी खोबरं घालतीये. आता हे शिजलंय, याच्या रंगावरून तुम्ही बघू शकता. आता आपण याच्यात जे भाजलेलं साहित्य होतं आणि ओलं खोबरं पाणी घालून मी बारीक वाटून घेतलंय, ते याच्यात घालून घेऊया. हे चांगलं ढवळून परत एक उकळी यायला ठेवून देऊया. आता हे तयार झालंय. आता आपली ही अंबाड्याची उडदामेथी तयार झाली आहे. आपण ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपली ही अंबाड्याची उडदामेथी खाण्यासाठी तयार झाली आहे.
हे अंबाडे सगळीकडे मिळत नाही, तर ते मिळाले नाही तर दुसऱ्या कशाचं हे करता येतं का?
हो, त्या कैरीचं पण करता येतं. कैरीच्या छोट्या फोडी करून पहिल्यांदा त्याची सालं काढून घ्यायची, छोट्या फोडी करायच्या आणि अशाच पद्धतीने करता येते उडदामेथी.
आणि खातात?
भाताबरोबर खाऊ शकतो, पोळीबरोबर खाऊ शकतो.
बरं.
आंबट गोड चवीचं हे उडदामेथी छान लागते.
आता हे उडदामेथी आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.